तर नमस्कार मित्रांनो, आपण आता हे कन्सेप्टची सिरीज सुरू करतोय, ज्यामध्ये आपण सगळ्या पॉलिटिकल सायन्सच्या कन्सेप्ट समजून घेणार आहोत. तर हे कन्सेप्ट समजून घेणं का बरं गरजेचं आहे? कारण हे वारंवार पॉलिटिकल सायन्समध्ये वापरल्या जातात. तुम्हाला ॲन्सर लिहायचं आहे, त्याच्यामध्ये याचं मेन्शन झालं पाहिजे तरच तुम्ही पॉलिटिकल सायन्सचे ॲन्सर्स लिहितायत, हे महत्त्वाचं. आणि कधी कधी मार्क्सला लिटरली या कन्सेप्ट तुम्हाला विचारल्या जातात. त्याच्यामुळे आपण एक कन्सेप्टची सिरीज सुरू केली, ज्याच्यामध्ये काय होतं, बरेच वेळा पॉलिटिकल सायन्स वाचत असताना तुम्हाला कन्सेप्ट डिफिकल्ट जातात, म्हणून हा विषयच डिफिकल्ट वाटायला लागतो. तर आपण ह्या सिरीजच्या माध्यमातून सगळ्यात पहिले आता कन्सेप्ट समजून घेऊ वेगवेगळ्या प्रकारच्या, आणि कन्सेप्ट एकदा क्लिअर झाल्या की मग आपल्याला बाकीच्या गोष्टी समजून घ्यायला खूप इझी जातं. म्हणजे ते फक्त वाचण्यासारखं, हिस्ट्री वाचल्यासारखं तुम्हाला वाटणार आहे. तर आपण आता सगळ्यात पहिले कन्सेप्ट समजून घ्यायला सुरू करू. आज आपली पहिली कन्सेप्ट आहे ती सगळ्यात पहिले आपण समजून घेणार आहोत. त्याचं नाव आहे निरंकुशवाद, म्हणजे Absolutism. यामध्ये काय असतं मित्रांनो, जो शासक असतो त्याला अमर्याद सत्ता मिळते आणि या कन्सेप्टचं जेव्हा मेन्शन होईल तेव्हा तुम्हाला थिंकर्स मेन्शन करावं लागतात. ॲन्सर रायटिंगमध्ये असू द्या किंवा कुठे ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्सची कुठली एक्झाम असेल तर तुम्हाला या कन्सेप्टशी रिलेटेड थिंकर्स विचारले जातात. आता थिंकर्सशी रिलेटेड कंप्लीट सिरीज मी आपल्या चॅनलवरती कव्हर केलेली आहे, ज्यामध्ये वेस्टर्न पॉलिटिकल थॉट्स सगळे कव्हर केलेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये जे ते थिंकर्स सोडून अजून बाकीचे थिंकर्स असतील त्याच्यावरती पण आपण व्हिडिओज बनवूयात. पण आज Absolutism समजून घेण्यासाठी तुम्हाला महत्त्वाचा थिंकर जो आहे, ॲब्सोल्युटिझमशी जो रिलेटेड आहे, ज्याला आपण निरंकुशवादाशी जोडतो, त्याचं नाव आहे थॉमस हॉब्स. आता निरंकुशवादाची आपण व्याख्या समजून घेऊ. निरंकुशवाद जो आहे Absolutism, ती म्हणजे अशी व्यवस्था असते जिथे शासकाकडे अमर्याद आणि अंतिम सत्ता असते. म्हणजे जो मेन रिझॉल्वर असतो, फायनल ऑथॉरिटी जी असते ती एका शासकाकडे असते कुठल्याही गोष्टीची. अनेकदा त्याच्यामध्ये दैवी अधिकार, ज्याला आपण डिव्हाइन राईट्स म्हणतो, अशा कन्सेप्ट त्याचं मेन्शन केलं जातं किंवा आवश्यकताद्वारे समर्थित. तर अशा काही कन्सेप्ट जेव्हा तुमच्यासमोर येतील, अशी काही एखादी घटना घडेल तर त्याला तुम्ही इथे Absolutism आहे बुवा, हे निरंकुशवादाचं उदाहरण आहे असं मेन्शन करू शकता. आता याच्या मेन कन्सेप्ट कुठल्या कुठल्या असतात, तर डिव्हाइन राईट्स म्हणजे काय, राजाला बुवा हे दैवी अधिकार भेटलेले आहेत. समजा आता राजा जो आहे याला अधिकार देवाने दिलेले आहेत, अशा पद्धतीने ॲब्सोल्युटिझमला सपोर्ट केला जातो. हॉब्सचा जो लेव्हियाथन म्हणून ग्रंथ आहे तो पण याच्याशीच रिलेटेड आहे. त्यामध्ये पण त्यांनी तेच सांगितलं आहे की बुवा राज्याला अनियमित अधिकार हॉब्सने लेव्हियाथनमध्ये दिले आपल्यावरती राज्य करायसाठी. तर ते तुम्हाला वेस्टर्न पॉलिटिकल थिंकरचं लेक्चर आहे आपल्या चॅनलवरती थॉमस हॉब्सचं, ते तुम्ही बघून घ्या एकदा. ते तुम्हाला वेस्टर्न पॉलिटिकल थॉटच्या सिलेबसला पण आहे आणि त्यातनं तुम्हाला कळेल की हॉब्सने कशा पद्धतीने सगळे अधिकार दिलेत. आणि राज्यसंस्था या प्रमुख संकल्पना आहेत ॲब्सोल्युटिझमचा अभ्यास करत असताना. आता याच्यामध्ये महत्त्वाचा विचारवंत आहे थॉमस हॉब्स, त्याच्यानंतर त्याचा ग्रंथ आहे तो आहे लेव्हियाथन 1651चा.
आणि सिद्धांत आहे सामाजिक कराराचा. आता सोशल कॉन्ट्रॅक्टची थिअरी म्हणजे काय एक्झॅक्टली, तर आपण सगळ्यांनी जो समाज स्थापन केला आहे तो सोशल कॉन्ट्रॅक्ट थ्रू स्थापन केला आहे. सोशल कॉन्ट्रॅक्ट, आता हे राज्य कसे स्थापन झाले याच्या वेगवेगळ्या थिअरीज आहेत. त्यामधली एक थिअरी आहे सामाजिक कराराचा सिद्धांत, की मग सामाजिक करार झाला आणि मग आपण सगळे हे राज्य स्थापन केले. काय होतं, गोंधळ आणि भीतीची अवस्था होती निसर्ग अवस्थेत, ती टाळण्यासाठी लोकांनी अधिकार एका सार्वभौम शासकाकडे दिले सगळे. म्हणजे लेव्हियाथन जे आहे, लेव्हियाथनमध्ये हेच सांगितलेत, कारण माणूसच माणसाचा शत्रू होता निसर्ग अवस्थेमध्ये. आणि मग त्यांनी तो सामाजिक करार करून या सगळ्या गोष्टीतून हा शासक तयार केला, म्हणजे त्याला आपण सार्वभौम शासन म्हणतो, याला तयार केला. आता याचे महत्त्वाचे वैशिष्ट्य बघून घेऊ आपण. याच्यामध्ये काय असतं की केंद्रीकृत सत्ता असते, म्हणजे ती सेंट्रलाइज्ड पॉवर होईल. तर जिथे केंद्रीकृत सत्ता असेल त्याला तुम्ही Absolutism म्हणू शकता, की सत्ता एका ठिकाणी जेव्हा केंद्रित होते त्याला पण आपण Absolutism म्हणतो. जिथे नियंत्रण आणि संतुलन नसतं, चेक्स अँड बॅलन्सेस जसं म्हणतो. जसं फॉर एक्झाम्पल द्यायचं म्हटलं तर आपल्या इथे ज्युडिशियरी, लेजिस्लेचर आणि एक्झिक्युटिव्ह या तिघांचं एक दुसऱ्यावरती संविधानामध्ये चेक्स अँड बॅलन्सेस आहेत. ते एक दुसऱ्यावरती नियंत्रण ठेवतात. एखादा कायदा जर चुकीचा असेल तर त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्ट इंटरफेअर करून तो कायदा व्यवस्थित करतं किंवा शासनाला करायला सांगतं. तर अशा पद्धतीने चेक्स अँड बॅलन्सेस तिथे नसतात ॲब्सोल्यूट स्टेटमध्ये, त्याला आपण Absolutism म्हणतो, ज्याला निरंकुशवाद म्हणतो आपण. शासक जो म्हणेल तोच कायदा, रुलर is supreme law, म्हणजे जो रुलर आहे तिथला तो जी गोष्ट म्हणेल तो सुप्रीम लॉ असतो. आता आपल्या इंडियामध्ये सुप्रीम लॉ कुठला आहे तर कॉन्स्टिट्यूशन. ॲब्सोल्युटिझममध्ये तसं राहत नाही. Absolutism म्हणजे रुलर जो म्हणेल तो फायनल लॉ असतो. त्यानंतर स्थिरता आणि सुव्यवस्था असते. हा पॉझिटिव्ह बेनिफिट आहे, कारण एका हाती सत्ता असते तर स्थिरता असते त्या समाजामध्ये, अस्थिरता बघायला मिळत नाही. आता हे फायदे आणि तोटे आपल्याला ॲब्सोल्युटिझमचे बघायचे आहेत काय, तर फायदे काय होतात तर जलद निर्णय प्रक्रिया होते. आता एकाच माणसाच्या हातात सत्ता असल्यामुळे जी निर्णय प्रक्रिया ती स्वाभाविकच फास्ट असणार आहे, कारण सिंगल पर्सन डिसिजन घेतो आहे. त्यानंतर राजकीय स्थिरता असते. आता एकाच हाती सत्ता, पूर्ण ॲब्सोल्यूट सत्ता त्या माणसाच्या हातात असल्यामुळे अस्थिरता तयार व्हायचा प्रश्नच नाही. कार्यक्षम प्रशासन असतं, कारण त्यांना पण रिस्पॉन्सिबल ते एका सिंगल ऑथॉरिटीला असतात. सगळे अधिकारी असतील किंवा प्रशासन असेल ते उत्तरदायी असतं एका सिंगल माणसाला. आता आपल्याला याच्या मर्यादा समजून घ्यायच्या आहेत, लिमिटेशन्स काय आहेत. तर याच्यातनं काय होतं की हुकुमशाही वृत्तीला चालना मिळते, म्हणजे याच्यातनं आपल्याला हुकुमशाह राजे अस्तित्वात येताना दिसतात, जे जुलूम करतात लोकशाहीवरती. व्यक्ती स्वातंत्र्याचा अभाव इथे दिसायला मिळतो, कारण एक हाती सत्ता आहे, तो माणूस म्हणेल किंवा जो शासक आहे तो म्हणेल तसं या पद्धतीने राज्य चालतं. इथे व्यक्ती स्वातंत्र्याचा आपल्याला अभाव बघायला मिळतो. आणि सत्तेचा गैरवापर 100% होणार. जेव्हा पण ही गोष्ट एक हाती सत्ता येणार, शासक एका शासकाकडे पूर्ण ॲब्सोल्यूट पॉवर येणार, त्याला जेव्हा Absolutism आहे तर तिथे सत्तेचा गैरवापर साहजिक आहे.
आता समकालीन प्रासंगिकता आपण काय करू की चालू संदर्भ आपल्याला बघायचा असतो, आपल्याला ते उदाहरणं द्यायचे असतात आपल्या ॲन्सर रायटिंगमध्ये. आता लेटेस्ट उदाहरणं कशी देऊ शकता तुम्ही, तर आधुनिक हुकुमशहा, मॉडर्न डिक्टेटर जे कुठले असतील, तुम्ही नॉर्थ कोरियाचं उदाहरण देऊ शकता किंवा जिथे डेमोक्रेसी नाही अशा स्टेट्सचं तुम्ही त्यामध्ये उदाहरणं देऊ शकता. आणीबाणीची परिस्थिती, आता इमर्जन्सी सिच्युएशन जसं वॉर आहेत, या सगळ्या गोष्टी जिथे चालू आहेत तिथे एक हाती शासन व्यवस्था जेव्हा तयार होते, Absolutism जेव्हा तयार होते, त्याचं तुम्ही उदाहरणं देऊ शकता. आणि नॅशनल सिक्युरिटी वर्सेस लिबर्टी हा जो मुद्दा आहे, याच्यावरती तुम्हाला निबंधसुद्धा येऊ शकतो. तर राष्ट्रीय सुरक्षितता महत्त्वाची की लोकांचं स्वातंत्र्य, तर हे ॲब्सोल्युटिझमचं उदाहरण तुम्ही तिथे यूज करू शकता. आता आपल्या परीक्षेसाठी सगळ्यात महत्त्वाचे पॉईंट्स तुम्हाला कुठले लक्षात ठेवायचे, तर निरंकुशवाद म्हणजे काय, म्हणजे Absolutism. त्यानंतर हॉब्सचा सामाजिक कराराचा सिद्धांत आपण बघितला, लेवियाथन त्याचं पुस्तक आहे. डिवाइन राईटची थेरी बघितली आपण की राजाला जे अधिकार आहेत ते देवाकडनं मिळालेत. राज्यसंस्था कशी अस्तित्वात आली निसर्ग अवस्थेतनं आपण सोशल कॉन्ट्रॅक्ट ते समजून घेतलं. आणि सार्वभौमत्व म्हणजे काय, या सगळ्या कन्सेप्ट तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. आता ॲब्सोल्युटिझमला समजून कसं घेसाल, तर भीती, निसर्गावस्थेत भीती असते, सामाजिक करारातून तयार होतं. लेवियाथन जो आहे शासक, जो आपल्याला सुरक्षा द्यायसाठी आपण आणतो, पण तो त्याच्याकडे अमर्यादित सत्ता दिल्यामुळे तो निरंकुशवादाकडे वळतो. तर अशा पद्धतीने तुम्ही कन्सेप्ट लक्षात ठेवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे कुठल्याही प्रकारचे डाऊट्स असतील तर कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करा. आपण अशाच पद्धतीने वेगवेगळ्या कन्सेप्टचे व्हिडिओज आता घेऊन येणार आहोत. ही कन्सेप्ट रिलेटेड सिरीज आहे, यामध्ये तुमच्या पॉलिटिकल सायन्समधल्या सगळ्या कन्सेप्ट्स क्लिअर होणार आहेत. आणि सगळ्या काही तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर प्ले स्टोअर ॲपवरती आपला ॲप आहे विवेक पवार अकॅडमी म्हणून, ते डाउनलोड करा. आणि कुठलेही डाऊट्स असतील तर व्हॉट्सॲप किंवा कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करा. धन्यवाद.